हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारची माझी सकाळची देवपूजा झाली आहे, पाहू शकते तुम्ही. आणि उंबरठा लेपन पण छान झालं. तर आज सकाळपासून व्लॉग का नाही चालू केला आहे, तर कारण आम्ही चाललो आहे गावी, तर त्यामुळं मी जास्त काही व्हिडिओ आज नाही बनवला आहे. तर थोडंफार जे काही व्हिडिओ शूट केलेला मी तर तो दाखवते. आणि ॲक्च्युली आता खूप लेट म्हणजे हा व्हिडिओ बनवते मी. गावाकडून जाऊन आलो आहे आम्ही, तर गावाकडून आल्यानंतर लगेच तब्येत खराब झाली, तर त्यामुळं हा व्हिडिओ एडिट करायला वेळच नाही भेटला, कारण गेल्यापासून खूप म्हणजे धावपळ धावपळ गेलो आणि लगेच पटकन आलो. त्यामुळं मग व्हिडिओ जास्त म्हणजे जिथं गेलो तिथं पण नाही नीट बनवता आला, पण जेवढा पण थोडा थोडा बनवला तर तो नक्की तुम तुमच्यासोबत मी शेअर करते. तर उठून उठल्यापासूनच गडबड होती, सगळं आवरायचं होतं. आदल्या दिवशीच मी परीचा जो फोटोशूट केलेला तर तो मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे आधीच काल, जर पाहिला नसेल तर नक्की पहा. तर महाशिवरात्रीलाच ॲक्च्युली तो मला फोटोशूट तिचा करायचा होता, पण त्यावेळी रुद्र म्हणजे ती रुद्राक्ष माळ वगैरे भेटत नव्हती, त्यामुळं खूप वेळ झाला. तर फायनली फोटोशूट झाला आणि रात्री झोपायला पण खूप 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 उशीर झालेला, एक वाजलेले, एक दीड वाजलेले. त्यामुळं सकाळी उठल्यानंतर म्हणजे खूप हेक्टिक झाले आज, झोप वगैरे नाही आहे, तर त्यामुळं आता तरीही पटकन आवरायचे सगळं कामं, दुपारची झोप नाही होणार. तर आता सकाळचं माझं सगळं काम आवरात आलं आहे, कपडे वगैरे धुते, आता फरशी वगैरे पुसून झाले, देवपूजा झाली आणि आता मग कपडे धुवून घेते. मग कपडे धुवून घेतल्यानंतर मग बाकीची भांडी वगैरे पण घासायची अजून. तर कपडे धुतल्यानंतर लगेच पटकन सुकायला टाकले, कारण आज लवकरच कपडे धुवायला घेतलेत, कारण जायचं पण आहे, तर कपडे सगळे आतमध्ये ठेवावे लागतील. त्यामुळं मग म्हटलं आधी कपडे सु धुतले की व्यवस्थित ते सुकतील, मग ते आतमध्ये ठेवता पण येते. आणि सकाळीच मला बॅग वगैरे भरून ठेवायची होती, पण काहीच अजून आवरलेलं नाही, तेही टेन्शन आहे की बॅग वगैरे काही पॅक केलेलं नाही, त्यामुळे पटपट सगळी कामं करायची होती. तर त्यात आज विही पण जास्तच त्रास देते, जेव्हा पण कुठं असं मला बाहेर जायचं असेल, कुठंही असो, तर तेव्हा त्या दिवशी नेमकी ती म्हणजे नेमका त्रास देतेच देते. तर आता असो आवरते कामं पटकन, आता कपडे सुकून घेते आणि मग लगेच भांडी घासून घेते. त्याच्यानंतर त्याच्यानंतर मग मी आवरायला घेतलं आणि आम्ही जाणार होतो, घरातून निघणार होतो चारला, तर त्याचे झाले वाजले पावणे सात. तर घरातून निघायलाच आम्हाला एवढा लेट झाला, तर त्यामुळं पुढं व्हिडिओ बनवणं शक्यच नाही झालं. तर इथंच मी घरामध्ये व्हिडिओ बनवला. नंतर पावणे सातला आम्ही बरोबर बाहेर पडलेलो. तर आता बघा आम्ही कात्रजच्या टनेलमध्ये आहे. तर विहीचे पप्पा विही पुढं बसलेले आणि आम्ही मागं बसलेलो, मी आणि परी.
तर इथे एक पुढं एक ट्रक होता, तर तो ट्रकचं ज जे सामान होतं ते पूर्ण एक साईडला झालेलं. तर त्यांनी मला दाखवलं, तर मी थोडासा व्हिडिओ बनवला. तर असं खूप म्हणजे काही समोर आजूबाजूला आपलं असलं तर हे बघा ग्रीन कलरचं समोर ट्रक दिसतो, त्याच्या बाजूलाच ट्रक आहे, त्याचं पूर्ण सामान एक साईडला झालेलं, खूप डेंजरस दिसत होतं ते. आणि त्याच्या आजूबाजूला पण म्हणजे गाडी चालवणं पण खूप म्हणजे असं भीतीदायक होतं की अचानक काय होऊ शकतं काय, असं भीती वाटत होती मला तर. तर मी इथं मागं बसलेली आणि परीला इथं छान अशी गादी टाकलेली आणि मागच्या सीटवर आणि ती झोपलेली गादीमध्ये गादीवरती. तर आम्हाला जेवायला म्हणजे खूप घरी जाऊन लेट होईल म्हणून मग आम्ही जेवण बाहेरच केलं. तर हे हॉटेल होतं तिथं बाहेर एंट्रन्सच हा इथं होता. बाहेर छान फुलं वगैरे म्हणजे एकदम नॅच नेचरचं असं जास्त छान एवढं लुक केलेला त्यांनी. खूप छान होतं हॉटेलचं डेकोरेशन. तर इथं असं पाणी वरून येत होतं आणि गाय आणि वासरू इथं मूर्ती होती, बाजूला खूप सारे असे झाडं होते. तर खूप छान वाटत होतं मला, तर हे खूप आवडलं. आणि आम्ही असं रँडमलीच थांबलेलो, म्हणजे माहीत नव्हतं एवढं फेमस हॉटेल आहे. तर स्पेशली फक्त तिथं जेवण करण्यासाठी लोक बाहेरून येत होते. तर हे सातारच्या थोडंसं पाठीमागं होतं हे हॉटेल. तर इथं मोठं किचन वगैरे आणि डायनिंग एरिया वगैरे खूप मोठा होता. तर इथला व्हिडिओ जमला आहे तेवढा मी बनवला आहे. तर जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर ह्याच्यानंतर आम्ही जेवण केलं आणि मग घरी गेलो. तर इथून पुढे व्हिडिओ मी कंटिन्यू नाही केला, इथंच स्टॉप केला. तर आवडला तर तुम्हाला नक्की लाईक करा आणि नवीन असेल तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.